सांगलीच्या विद्यार्थ्याला लातुरातून गुजरात पोलीस पथकानं केली अटक. कुंभस्नान करणाऱ्या महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ टेलिग्रामवर विकले, लातूर सांगलीतून दोघांना अटक. लातूर कुंभमेळ्यात स्नान करणाऱ्या महिलांचे व्हिडिओ बनवून ते टेलिग्राम आणि युट्यूबवर विकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तपासादरम्यान आरोपीकडे महिलांचे आक्षेपार्ह फुटेजही सापडले. या प्रकरणी लातूर आणि सांगलीमधून दोघांना अटक करण्यात आली आहे. एकोणीस फेब्रुवारीला राजकोटच्या पायल हॉस्पिटलमध्ये महिलांच्या चेकअपचे व्हिडिओ युट्यूबवर अपलोड केल्याचं प्रकरण समोर आलं होतं. गुजरात पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करताना महाराष्ट्रातून दोन आरोपींना अटक केली. या दोघांच्या चौकशीनंतर पोलिसांनी प्रयागराजमधून युट्यूबवर चंद्रप्रकाश फुलचंदला अटक केली. चंद्रप्रकाशनं त्याच्या चॅनलवर पंचावन्न ते साठ व्हिडिओ अपलोड केले होते. या प्रकरणी लातूरमधून प्रज्वल अशोक तेली आणि सांगलीमधून प्रज्ञ राजेंद्र पाटील यांना अटक केली. अहमदाबादच्या सायबर क्राईम डीसीपी लवीना सिन्हा यांनी सांगितलंय की, तपासात तिघांनी महाकुंभमध्ये स्नान करणाऱ्या महिलांचे व्हिडिओ दुसऱ्या चॅनलना विकले. चंद्रप्रकाश फुलचंद स्वतः व्हिडिओ बनवायचा. हे व्हिडिओ तो स्वतःच्या चॅनलवर अपलोड करायचा आणि ऑनलाईन विकायचा. आरोपीच्या टेलिग्राम चॅनलवर शंभरपेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. हे आरोपी महागड्या रेटनं व्हिडिओ विकायचे. तसेच या आरोपींनी देशातल्या साठ ते सत्तर हॉस्पिटलचे सीसीटीव्ही हॅक केल्याचा संशयही पोलिसांना आहे. महाकुंभमध्ये महिलांचे स्नान करतानाचे व्हिडिओ अपलोड केल्याप्रकरणी आतापर्यंत तीन एफ आय आर दाखल करण्यात आल्यात, अशी माहिती उत्तर प्रदेशचे डीजीपी प्रशांत कुमार यांनी सांगितले. याशिवाय महाकुंभबाबत अफवा पसरवल्याप्रकरणी पंचावन्न ते साठ गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.